आपण पाहत आहात Nipani News, चौफेर घडामोडी.
झी टॉकीज फेम कीर्तनकार रूपालीताई सवणे यांचे निपाणीत महाशिवरात्री निमित्त सामाजिक प्रबोधनपर किर्तन. महाशिवरात्री निमित्त निपाणी येथील महादेव मंदिर कमिटीच्या वतीनं विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले आहे. संपूर्ण मंदिर विद्युत रोषणाई तसेच फळाफुलांच्या सजावटीनं सजवण्यात आले. मंदिरामध्ये सर्व भाविकांनी भक्तिमय वातावरणात दर्शन घेतलं. फळाफुलांच्या सजावटीने सर्व भाविक हर्ष उत्साहित झालेले पाहायला मिळाले. सोमवारी रात्री झी टॉकीज फेम कीर्तनकार हरिभक्तपरायण रूपालीताई सवणे परतूरकर यांचे कीर्तन आयोजित करण्यात आले होते. प्रारंभी आमदार शशिकला जोल्ले यांच्या हस्ते कीर्तनकार रूपालीताई सवणे यांचा सत्कार करण्यात आला. त्यांनी आपल्या कीर्तनात समाजातील माणसांच्या विविध स्वभाव गुणावर प्रबोधनपर कीर्तन केलं. योगी होण्यापेक्षा लोकांच्या उपयोगी येणं हजारपटीनं श्रेष्ठ आहे. माणसाचा प्रभाव चांगला असण्यापेक्षा त्याचा स्वभाव चांगला असणं लाखोपटीनं श्रेष्ठ आहे. आपल्या सुंदर वाणीतून अनेक विषयांना हात घालून श्रोत्यांना रुपालीताईंनी जाग्यावर खिळून ठेवलं. याप्रसंगी डी सी सी बँकचे अध्यक्ष व माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले, माजी नगरपालिका उपाध्यक्ष सुनील पाटील, रवींद्र कोटीवाले, भरत बेडकिहाळे, संजय मोळवाड, बाबासाहेब चंद्रकुडे, ॲडव्होकेट महेश दिवाण, रवींद्र चंद्रकुडे, राजू गुंदेशा, बंडा घोरपडे आदी उपस्थित होते. यावेळी नागरिकांनी कीर्तन ऐकण्यासाठी मोठी गर्दी केली होती.
विश्वास हो तो कंकर में भी शंकर दिखाई देता है. दगडातही देव दिसतो. और मन में सच्ची श्रद्धा और विश्वास ना हो तो शंकर में भी कंकर दिखाई देता है. शेवटी प्रश्न इथं भावनेचा आहे. बटू विश्वास अचल निज धर्मा तीरथ राज समाज सुकर्मा भवानी शंकरो वंदे श्रद्धा विश्वास रूपिनो याभ्यां विना न पश्यन्ति सिद्धा स्वांतस्थमीश्वर. भगवान भोलेनाथासारखा आदर्श प्रपंचच नाही. पण त्यांच्या घरात किती किती जण आहेत मी तुम्ही सांगा, मी मोजते आता. हा, फॅमिली मेंबर किती आहेत भोलेनाथाच्या घरात? महादेव, अजून मी माईक घेऊन खाली हो का? मी पार्वती, अजून गणपती, अजून कार्तिक स्वामी, अजून इनोवा, फॉर्च्युनर, मर्सिडीज, हा ऑडी, असं नंदी, अजून वृषभ, अजून नंदी वृषभ एकच आहे.
नाही, आपण कसे सांगतो, आपली वाहनं सांगतो की नाही, आमच्याकडे ही गाडी, तर देवाची वाहनं सांगितली पाहिजे की नाही. गणपतीचं उंदीर, कार्तिक स्वामीचं. आणि आज आपण त्याच्या घरात जर पाहिलं, सिंहाने वाघाने जर बैलाला पाहिलं तर सिंह त्याची मुके घेईन का त्याला फाडीन? हा, सिंह फाडीन, सिंह त्याला फाडणार. भगवान शिवजीच्या गळ्यातल्या सापाने जर उंदराला पाहिलं त्याला खाईन काय, काय करीन? त्याला खाईन. मोराला, मोराने जर सापाला पाहिलं, मोर सापाला, साप उंदराला, वाघ बैलाला. जिथं वाहनामध्ये सुद्धा वैरत्व आहे, पण तरी सुद्धा एवढा ताळमेळ नसताना, अनुकूल वातावरण नसताना तरी सुद्धा आदर्श प्रपंच कसा करावा हे फक्त महादेवाच्या प्रपंचाकडे पाहून कळतं आपल्याला. विठ्ठल भूमीत तुमचा माझा जन्म झाला, केवढी मोठी पुण्य आहे आपली. आणि त्यातल्या त्यात आमचा जन्म महाराष्ट्रात झाला बरं का, आम्ही जास्त महान आहोत. आता कर्नाटकात येऊन म्हणणं म्हणजे डेअरिंग लागते या गोष्टीला. सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद घुमला महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा. भारतभूमी राष्ट्रात तुमचा माझा जन्म झाला. देवाने इतर प्रकारची योनी निर्माण केल्या, इतर प्राणी त्याच्यात त्याने तुम्हाला मला मनुष्य प्राणी म्हणून जन्माला घातलं. इतर प्राण्यांना चार पाय दिले, पक्ष्यांना एक्स्ट्रा दोन, हाताचं रूपांतर पंखांमध्ये झालं. हात केवळ माणसाला दिले, हसता फक्त माणसाला येतं, हात फक्त माणसाला दिलेत पा. इतर प्राणी जन्माला घालताना आडवे जन्माला घातले. कुत्रा माईक घेऊन खाली हो कमी, कुत्रा आडवा, बैल, गाय, म्हैस, टोनगा. तुम्ही फक्त पाहायला आली का इथं? बोला. टोनगा, घोडा आडवा, गाढव, हा मांजर, माणूस. देवाला वाटलं पुढे चालून याला निवडणुकीला उभंच करून द्यायचंय, आधीच उभा करून दिलेलं बरं. अजून विचार सांगू का? देवाला वाटलं उभे जन्माला घातले तरी इतके आडमुठ्यात शिरतेत, आडव्यात क्रॉस चालतेत. आडवे जन्माला घातले कोणतंच काम नीट होऊ देणार नाही. हे गेटवर बोर्ड लावतील, your attention please ladies and gentlemen, no parking zone five hundred metre. कुत्र्यांपासून सावधान. गेटवर बोर्डच असतो बिचाऱ्याच्या. आता घरातले कुत्रे का दारातले कुत्रे याचं संशोधन अजून बाकी.
देवाने तुम्हाला मला आडवं नाही उभं जन्माला घातलं. एखाद्या महत्वाच्या कामाला माणूस निघावा आणि जाऊ नाही पण त्याला आडवी गेली कोण? बायको. हा असं मोठ्याने बोलत जा. कोण? दोन पायाची का चार पायाची? चार पायाची. बर, जाऊ नये पण आडवी गेली. चांगल्या चांगल्याच्या मनात शंका येते का नाही? तुमच्या कर्नाटकात शंका घेतात का नाही मांजर आडवी गेलो? मांजर आडवी गेली. माऊली अंधश्रद्धा ठेवू नका. रामकृष्ण हरी म्हणून पुढे चला. म्हणायचं तर म्हणा, म्हणू नका. जाईल तिकडं रस्ता आपलाच आहे, जाईल तिकडं रस्ता आपलाच आहे. त्या मांजरीनं जावं तरी कोणत्या रस्त्याने? बरं हा विचार करा ना, ते आपल्याला आडवं जाते. कधी कधी आपण तर त्याला आडवे जात नाहीत ना मांजरीला, कारण त्याचंही महत्वाचं असू शकतं की नाही कधी कधी. अजून बोलू तोला मोलाचं वाक्य अंडरलाईन करा. एखाद्या चांगल्या कामाला माणूस मांजर आडवी गेली तरी सुद्धा ते काम शंभर टक्के पूर्ण होणार, गॅरंटीनं सांगते. पण त्याच महत्वाच्या कामाला एखादा दोन पायाचा बोक्या जर आडवा झाला तर चालू काम बंद पाडिते, एवढे बोक्के नडते. बोलू तोला मोलाचं वाक्य, माणूस मळका असू द्या चालेल, फक्त माणूस कोणाच्या प्रगतीवरती जळका नसावा. वाजवा वाजवा. अजून सांगू, आयुष्य फार सुंदर आहे, फक्त काड्या करणाऱ्यांच्या नाड्या ओळखता आल्या पाहिजे. गावागावातून जातो आपण, गाडीची स्पीड वाढवली की सीमा पळत आहे, पण कुत्र्याला गती आणि माणसाला प्रगती कधीच सहन होत नाही. आपण कुत्रे मांजर रिकामे बदनाम केले, हा सरडा रिकामा बदनाम झालेला आहे, खरा रंग बदलला तर माणूस आहे. काळ किती बदलला कदाचित माणूस ते बेमान होईल पा, पण कुत्र्या कुत्रा त्याची इमानदारी कधीच विसरत नाही. थोडं फोरजीचं वाक्य सांगते, ताकदीनं ऐका बरं का लक्षपूर्वक. कुत्ता वफादार हो नो डाऊट, कुत्ता वफादार हो नो डाऊट, लेकिन वफादार कुत्ता नहीं होना चाहिए. विठ्ठल जेने तू जोडसी नारायण नासे जीवपन भवरोग, हस्तो पवित्रो यदि दान पुण्यम, पादो पवित्रो यदि तीर्थयात्रा दे, हातामध्ये टाळ दे. चांगला आवाज द्या. गळ्यामध्ये माळ दे, हळूहळू हा, कमी आवाज. हातामध्ये टाळ दे, देवा मला एक तरी ऐसी संध्याकाळ दे, देवा मला एक तरी ऐसी संध्याकाळ दे, संगीताचे ज्ञान दे, कंठामध्ये तान संगीताचे दान दे. चंदनापेक्षा बंधन शंभर पटीनं शीतल असतं. योगी होण्यापेक्षा लोकांच्या उपयोगी येणं हजार पटीत श्रेष्ठ आहे. केस वाढून देवानंद होण्यापेक्षा ज्ञान वाढून विवेकानंद होणं दहा हजार पटीनं श्रेष्ठ आहे. आणि माणसाचा प्रभाव चांगला असण्यापेक्षा त्याचा स्वभाव चांगला असणं लाखो पटीत श्रेष्ठ आहे. नम्र झाला भूता तेने कोंडिले अनंता महापुरे झाडे जाती. इकडे इकडे म्हण म्हणतात ना, मला वाटलं फक्त महाराष्ट्रातच आहे की काय. महापुरे झाडे जाती तेथ लव्हाळे वाचती. या दोन्ही हाताने गरजूंना केलेली मदत. किसी के काम जो आए उसे इंसान कहते हैं, पराया दर्द अपनाए उसे इंसान कहते हैं. इकडे प्रार्थना म्हणतात का? हीच मुची प्रार्थना हेच मुचे मागणे माणसाने कुत्र्यासारखं मग माणसाने माणसाशी माणसासम माणसं माणसासोबत माणसासारखं वागतात का पण हल्ली? कधी मला दुर्दैव वाटतं काही गोष्टींचं. खासदार साहेब, दगडाला बुक्का लावला दगडाचा विठोबा होतो. ऐकताय तुम्ही? गौरसे सुनिये. दगडाला बुक्का लावला दगडाचा विठोबा होतो. दगडाला शेंदूर लावला दगडाचा गणपती मारुती होतो. दगडावर गुलाल टाका दगडाचा ज्योतिबा भैरोबा होतो. दगडावर भंडारा टाका दगडाचा खंडोबा होतो. माणसाला असा कोणता गंध लावावा जेणेकरून माणूस निदान एक दिवस माणसात तरी येईल आणि माणसाशी माणसासारखा निदान तो वागू तरी लागेल. लहानपणी कुत्र माग लागल्यासारखं म्हणायला दम नव्हता आपल्या, नंतर कळत नाही ते. जागी जे ही नाती पतिता जगी जे दीन पद दलित तया जाऊन हसवावे जगाला खरा तो एकची धर्म शेजाऱ्याचे बांध पोरा शेजाऱ्याच्या दारात घर झाडून. हा असं करता का तुम्ही? हल्ली काही लोक म्हणतात की दिवस पहिला.
सारखे राहिले नाही. आता दिवस पहिल्यासारखे राहिले नाहीत. म्हणजे पूर्वी सूर्य पूर्वेकडून उगायचा, आता पश्चिमकडून उगतो का? पूर्वी कारलं कडू लागायचं, आता गोड लागायला लागलं का? पूर्वी साखर गोड लागायची, आता कडू लागते का? पूर्वी आंब्याला आंबे यायचे, आता येड्या बाबळीच्या झाडाला आंबे फुटलेत का? येड्या बाबळी गावागावात तुम्हाला येड्या हळदी दिसतील. येड्या तिकडे मराठवाड्यात म्हण म्हणतात, येडी हळद आणि भाजीचा नास. येड्या हळदी दिसतील तुम्हाला कदाचित, पण दिवस बदले बदलले कसं काय म्हणते? दिवस आहे तेच आहे, फक्त आपलं वागणं बदलत चाललं, आपलं वागणं बदलत चाललं. पूर्वी पहाट व्हायची, आजही पहाट होते. पूर्वीची पहाट पहाटच असायची का? घन श्याम माळी उठीला बाकारी वनमाळी उदया जळी मित्र आला, घन श्याम सुंदरा म्हणा अरुणोदय. पूर्वीची पहाट इतकी गोड असायची की नाही? आपली आई उठायची, सडा समार्जन करायची, आंघोळ करायची, स्वयंपाकघरात जायची. आपली आजी उठायची, आंघोळ करायची, मंथन करायची. हा, घुमू घुमू करीती, घुमू घुमू करीती, डेरे घुमती. मंथन कळतात तुम्हाला? ताक करायची ती. आपले आजोबा उठायचे, आंघोळ करायची, पोथी वाचायची. वडील उठायचे आपले, आंघोळ करायची, देवपूजा करायची. हे खरंय का खोटं आहे? खरंय नाही? पटापटा मोबाईल घेतात आणि गोधडीत घुसतात पुन्हा. गोधडीत घुसून पुन्हा कोणाला तरी गुड मॉर्निंगचा मेसेज करतात. हे गधडे तोपर्यंत गोधडी सोडत नाही जोपर्यंत तिकडून रिप्लाय येत नाही, व्हेरी गुड मॉर्निंग. पहाटे तीन वाजता मोबाईल उघडा तुम्ही. आता इथं ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी बसलीत. तुमच्या काळात काका सर, तुमच्या काळामध्ये कोणीतरी विद्वान ग्रॅज्युएट झालेलं असेल, वेल एज्युकेटेड असेल, कवी असेल, साहित्यिक असेल, लेखक असेल, नेता अभिनेता, असा हुशार माणूस व्यक्त व्हायचा सोशल मीडियावरती, बरोबर आहे की नाही? हल्ली व्यक्त होण्याचा ना अकलीचा संबंधच राहिला नाही पा. ज्याला शबूड काढायची पण अक्कल नाही ते पण फेसबुकला व्यक्त होते. चांगल्याचे फॉलोअर्स कमी येत, चांगल्याचे फॉलो येडे येद्रींचे इतके फॉलोअर्स आहेत पा. आज मी इकडे गेलो, आज मी तिकडे, बरी झक मारली. त्यांच्या लेकरांनी शी केलेली ते ते फेसबुकला, आणि आपण येडे तीनशेचा रिचार्ज मारून येडी येद्री पाहतो. म्हणजे आपण किती क्वालिटीचे आहेत, आपले विचार किती समृद्ध आहेत. पूर्वी कोणीतरी चांगला व्यक्ती व्यक्त व्हायचा फेसबुकला, हल्ली पहा तुम्ही चांगल्याला फॉलोअर्स कमी आहेत सध्या, फॉलोअर्स चांगल्याला कमी आहेत. एखादा पत्रिका टाका तुम्ही, एखादा सायलेंट फोटो टाका, कदाचित त्याला कोणी लाईक करणार नाही, कमेंट्सही करणार नाही, पण एखाद्या बाईने फक्त फोटो टाकायचा एकदा केस मोकळे सोडलेला, मला सर्दी झाली, कॅप्शन मला सर्दी झाली. खोटं सांगत नाही तुम्हाला, एका तासातून जगभरातून हजारो लोकांच्या कमेंट्स येतील तिला, मॅडम आणखी गोळी घ्या, तमका काढा प्या, तमका औषध प्या, ह्याची वाफ घ्या, त्या दवाखान्यात जा. आणि बिचारीची बायको दोन दिवस झाली घरात शिंका देत फिरती सर्दीने, तिला एखादी गोळी आणून दे. फेसबुकवर व्यक्त झाल्याचं समान, दुसरं काही नाही. पण आता इथं बसलेत ना तुम्ही एवढे, इथं बसलेल्यांपैकी सध्या नव्वद टक्के लोकांना दररोज एकच टेन्शन आहे, स्टेटस काय ठेवू. कबुलीला पण टाळ्या असतात. दररोज लोकांना एकच टेन्शन आहे, स्टेटस काय ठेवू, असावं लागतं. माझं बोलणं कळलं तुम्हाला? ठेवण्यासाठी असावं लागतं काय स्टेटस. माझ्या ताईंना स्टेटस ठेवणे इतकं आयुष्य जर सोपं असतं तर दुःख नावाची गोष्ट आयुष्याला कधी शिवलीच नसती. पण स्टेटस ठेवणं सोपं असतं, समाजात स्टेटस निर्माण करणं अवघड असतं. इमेज काढायला सेकंद लागत नाही, पण समाजामध्ये आपली इमेज निर्माण करायला अख्खं आयुष्य समर्पण करावं लागतं. आता उदाहरणार्थ तुम्ही उन्हाळ्याच्या ट्रिपमध्ये, दिवाळीच्या सुट्टीत आपल्या सगळ्या फॅमिली सहित, लेकरं बाळं, आई वडील, तुमची बायको, सगळ्यांना घेऊन तुम्ही ट्रिपला गेले, कुठंतरी गेले. बरं तिथं गेल्यानंतर ते गड किल्ले, लेणी, ते गार्डन, ते बारकावे मंदिराचे, हे सगळे पाहण्यामध्ये तुम्ही बिझी होतात का तिथं गेल्या गेल्या हातात मोबाईल घेऊन सेल्फी काढतात? काय रिस्पॉन्स असतो तुमचा? गेल्या गेल्या पहिली सेल्फी. आता एवढे खर्चून आलोत आपण, तिथले बारकावे पाहून घ्या, पुन्हा भेटणार नाही, एवढे पैसे कोणी खर्च करणार नाही. पहिले तुम्ही तिथं गेले की आम्ही इथं आलो, पहिले सेल्फी काढून मोकळे. बरं सेल्फी फक्त ठेवून काढून फक्त गॅलरीत ठेवतात का स्टेटसला ठेवून मोकळे होतात? हा, स्टेटसला ठेवून मोकळे होतात. बरं स्टेटस नुसतं ठेवतात का त्याचे व्ह्यूज किती किती झाले, कोणी कोणी पाहिलं, कोणी कोणी पाहिलं, कोणी कोणी पाहिलं, हे पाहतात की नाही? बरं ज्याला जाळण्यासाठी तुम्ही स्टेटस ठेवलेले, समजदार को इशारा काफी. ज्याला जाळायसाठी स्टेटस ठेवलं तुम्ही, त्याने जर तुमचं स्टेटस पाहिलं नसेल तर तुम्ही म्हणतात पंधरा हजाराची ट्रिप अख्खी वाया गेली ना अख्खी पाण्यात गेली. आज आता माझा मुद्दा लक्षात घ्या, विनोद बाजूला ठेवा, आता सिद्धांत काय, फोकस करा इथे. आज माणूस का दुःखी माहिती, याचं कारण एक आहे, आपण आपल्या आनंदाच्या द्वारे जीवनाचे सूत्र दुसऱ्याच्या हाती दिले. दुसऱ्याची सूत्र वापरून तुमच्या आयुष्याची गणित कधीच सुटत नसतात. प्रत्येकाच्या आयुष्याचं गणित जरा वेगळं असतं.
आपण आपल्या सुखाच्या आनंदाच्या आयुष्याच्या दोऱ्या दुसऱ्याच्या हातात दिलो म्हणून आनंद आणि सुख आपला दुसऱ्यावर अवलंबून आहे. कधीतरी स्वतःच्या छंदात स्वतःच्या मस्तीत आयुष्य जगून पहा. आयुष्य मस्तीत पण आपण आपल्या शिस्तीत. काय हिंमत आहे कोण्या पाप्याची आपल्याकडे बोट दाखवण्याची आणि आपल्यात हजार चुका काढण्याची. आपण आपल्या छंदात शिस्तीत आणि मस्तीत कधीतरी जगून पहा. तुझं आहे तुझं पासी परी तू जागा चुकलाशी. चित्ती असू द्यावे. ह्यांच्या सहीमुळे त्याच्या झोपडीचं जर घरकुल मंजूर होत असेल, एखाद्या श्रीमंताने गरिबासाठी दिलेली जबान, एखाद्या श्रीमंताने गरिबासाठी दिलेला त्याचा अनमोल किमतीचा वेळ, कधी नव्हे ते आज त्या गरिबाचं जर कल्याण होत असेल, भिवंडी जवळचं नाही, कधी नव्हे ते आज त्या गरिबाच्या झोपडीत त्याची चूल पेटत असेल, पुरणाचा गोडघास त्याच्या मुखात जात असेल, त्या दिवशी त्या गरिबाच्या मुखावरचं समाधानाचं हसू, त्याच्या डोळ्यातले दोन आनंदाचे अश्रू आणि त्या गरिबाने अंतःकरणापासून श्रीमंताला दिलेला आशीर्वाद, त्या दिवशी पंढरीच्या पांडुरंगाचं, आळंदीच्या ज्ञानोबारायचं, देहूच्या तुकोबाचं, कोल्हापूरच्या अंबाबाईचं दर्शन त्या दिवशी तुम्हाला त्या गरिबाच्या झोपडीत झाल्याशिवाय राहणार नाही. गरीबों का कोई मजहब नहीं होता, उनको रोटी खिलाने वाला ही उनका भगवान होता है. हाताची शोभा परोपकार करा. कशात सांगितली पायाची शोभा? थोडा आवाज द्यायचा वाढवा. पाऊले चालती. पुरुष मंडळी आहेत का नाही तिथे? आहेत का? हा, मेल फिमेल दोन्ही बी आहेत ना. ते तुम्ही लयच पांगून पांगून बसले सगळे पुरुष मंडळी. तुम्हाला चान्स देते पहिला, पहिली संधी तुम्हाला भजन करायचं आणि ज्याचं भजन चांगलं होईल त्यांचा सत्कार होईल बरं का टाळ्या वाजून. आता पुरुष मंडळीची जबाबदारी, पहिलं भजन तुम्ही म्हणायचं, मुलांनी सोडून पहिलं भजन तुम्ही सगळ्यांनी म्हणायचं आहे पुरुष मंडळीने. पाऊले चालती पंढरीची वाट, जेंट्स जेंट्स फक्त पाऊले रोडला उभे राहिलेले, पाऊले चालती पंढरीची वाट, सगळे जेंट्स म्हणा पाऊले. वा वा वा, तुम्हाला तुमच्या बायकोची शपथ आहे म्हणा, होणाऱ्या बायकोची बी शपथ आहे म्हणा. सुखी संसाराची सोडून या गाठ, सुखी शिव. अरे म्हणा ना भोले.
रामेश्वरा शिव रामेश्वरा हर हर भोले.
राय शिव. बघा माझ्या चिमण्यांनो.
नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
ज्ञानोबा.
माऊली.
ज्ञानोबा.
माऊली.
ज्ञानोबा.
माऊली.
ज्ञानोबा.
माऊली ज्ञानोबा माऊली.
अशाच अपडेटसाठी निपाणी न्यूजला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.